नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या विशेष कार्यक्रमात मी अंबादास ठाकूर आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज मी अरे विसरलेच या सौ स्मिता शिरीष कुलकर्णी लिखित कथेचे अभिवाचन करतो आहे. हॅलो जया वहिनी, पंधरा तारखेला बारा वाजता नम्रताच्या मुलीचे बारसे करायचे ठरवले आहे, तेव्हा तुम्ही सगळ्यांनी नक्की यायचं बरं का. खरे मंगल कार्यालयात आहे, लक्षात ठेवा, नाहीतर चुकून खरे क्लबला जाल. मामींना पण आठवणीने सांगा, आम्ही वाट बघतो. लताचा सांगलीहून हा फोन आला तेव्हा खरंच खूप आनंद झाला. लता म्हणजे माझी आत्ते जाऊ. तिची मुलगी नम्रता, तिचे लग्न होऊन चार पाच वर्ष झाली होती, अजून मूल नाही म्हणून थोडी खट्टू होती. त्यामुळे उशिरा का होईना तिला दिवस गेल्याचे कळल्यावर सर्वांनाच आनंद झाला होता. लताने पण छान काळजी घेतली होती. अखेर तिने एका गोंडस मुलीला जन्म दिला. महिन्याभराने हा बारशाचा घाट घातला होता. कार्यालय मिळाल्याबरोबर तिने पहिला फोन आम्हालाच केला आणि आमंत्रण दिले होते. बारशाला अजून वेळ असल्यामुळे आम्ही पण छान तयारी केली. बाळासाठी छोटे पैंजण, हातातल्या बिंदल्या केल्या, इटुकले पिटुकले कपडेही घेतले आणि छान बाळंतविडा तयार केला. बारशाच्या दिवशी लवकर उठून तयार झालो. कार्यक्रम सांगलीला आहे म्हटल्यावर सगळं आवरून लवकर निघालो. वाटेत पुन्हा एकदा आठवण केली, शर्वरी, खरे मंगल कार्यालयात जायचंय बरं का, चुकून खरे क्लबला घेशील, लताने आठवणीने सांगितलंय. हो मम्मी, हे तुम्ही मला तिसऱ्यांदा सांगताय, इतकं काय दडपण आलंय तुम्हाला? काही विसरत नाही, मी नेते बरोबर. इति शर्वरी. नम्रता काय नाव ठेवेल, ती परत केव्हा जाणार आहे, अशा आमच्या गप्पा सुरू झाल्या. एक तरी देवीचे नाव ठेवा बाई, असं आमच्या आईंचं म्हणणं. अशा गप्पा रंगत असतानाच खरे मंगल कार्यालय आले. बाहेर पाटी होती, कुलकर्णी परिवार सहर्ष स्वागत करत आहे. पाटी पाहून लताच्या उत्साहाचे कौतुक वाटले. आम्ही आत गेलो. छान फुगे, लहान बाळांची चित्र वगैरे लावून कार्यालय सजवले होते. पाळणाही अगदी आकर्षकपणे सजवलेला होता. पाळण्यात बाळ अगदी शांतपणे झोपले होते. दोन चार बायकांची इकडे तिकडे लगबग चालू होती. आम्ही बाळाला पाहिले आणि थोड्या आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागलो. आई म्हणाल्या पण महिन्याच्या मानाने बाळ जरा मोठे वाटते नाही का? आणि काय तरी हाऊसबाई, मुलगी झाली म्हणून काय झालं, शर्ट पॅन्ट कशाला घालायचे बाळाला? आम्ही गालातल्या गालात हसू लागलो. आजूबाजूची मंडळी अनोळखी दिसत होती. सुनबाईंनी खोचकपणे विचारले, मम्मी नक्की खरे मंगल कार्यालयच ना का? हे विसरायचे नाही म्हटल्यावर हेच लक्षात राहिलं.
म्हटलं, नाही गं, असं कसं विसरेन मी, म्हणजे काय विसराळू विसराळू विनू वाटले की काय? पण मग आजूबाजूची मंडळी पाहून माझा पण आत्मविश्वास ढळू लागला. सासूबाईंनी मग समजूत काढली, अगं पहिला कार्यक्रम संपायचा असेल, आपण जरा जास्तच लवकर आलो आहोत, लताला फोन करून विचार. मी पण लगेच तिला फोन केला, पण तिने घेतला नाही. घरी गडबड असणार, निघायच्या तयारीत असतील असा विचार करून आम्ही आपली वाट पाहत बसलो. तिथली लोकांची धावपळ बघता तो कार्यक्रम संपत आल्यासारखा काही वाटेना. आमचीही चुळबुळ सुरू झाली. एक एक करत पन्नास साठ लोक जमा झाले, पण तेही सगळे अपरिचितच होते. आता लोकही आमच्याकडे वेगळ्याच नजरेने बघू लागले. मला तर कळेच ना, आपण परग्रहाहून आलो आहोत की काय? असे काय लोक आपल्याकडे बघत आहेत? थोड्याच वेळात माझी ट्यूब पेटली. माझ्या लक्षात आले की ह्या कार्यालयाला दोन हॉल आहेत. तेव्हा मी आलेच असे म्हणून दुसऱ्या हॉलमध्ये बघायला अक्षरशः पळत गेले, पण तिथे एक लग्न चालू होते. पुन्हा एकदा तोंड लटकवत हॉलमध्ये आले. आता मात्र स्वयंपाकाचा सुवास दरवळू लागला आणि पोटातल्या कावळ्यांनी हजेरी द्यायला सुरुवात केली. आमची सहनशक्ती आता संपली आणि देहबोली काही वेगळेच बोलू लागली. आमची अवस्था पाहून तिथल्याच एक बाई पुढे आल्या. बहुतेक ती बाळंतिणीची आई असावी. त्यांनी आपुलकीने विचारले, आपल्याला कोण पाहिजे? बराच वेळ मी तुमची चलबिचल बघतीये. मी पुढे होऊन त्यांना विचारले, हा विनोद कुलकर्ण्यांकडचा बारशाचा कार्यक्रम आहे ना? त्या शांतपणे म्हणाल्या, कुलकर्णीच आहे, पण विनोद कुलकर्णी नाही. तुमचा काहीतरी गोंधळ झालेला दिसतोय. काळजी करू नका, तुम्ही जरा नीट चौकशी करून घ्या. तोपर्यंत हे सरबतही प्या. असे म्हणून त्यांनी आम्हाला सरबतही दिले, पण आमच्या घशाखाली काही ते उतरेना. आमच्या तिघींची अवस्था म्हणजे शरम के मारे पाणी पाणी अशी झाली होती. आई आणि शर्वरी दोघीजणी माझ्याकडे अशा नजरेने बघू लागल्या की मला सून आणि सासू कुठलीच भूमिका घेता येईना. त्यांचे आदरातिथ्य पाहून फारच कानकोंडे वाटू लागले. धड तिथे बसवेना आणि धड निघून जाता येईना. तरी आईंनी पटकन भानावर येत त्या बाळाच्या हातात शंभराची नोट ठेवली आणि त्यांना सॉरी म्हणून आम्ही बाहेर पडलो. दुसऱ्याच एका कुलकर्ण्यांच्या नातवाच्या बारशाला आम्ही सरबत पिऊन निघालो होतो. तेवढ्यात लताचा फोन आला. काय हो, आत कुठे आहे तुम्ही? काल बारशाला तुमची किती वाट पाहिली. मामींची तब्येत वगैरे ठीक आहे ना? कालचा सगळा पसारा आत्ता आवरला म्हणून तुम्हाला फोन केला. अरे देवा, माझ्या हातून हातातून फोनच गळून पडला. म्हणजे बाकी सगळं नीट लक्षात ठेवलं, पण मी तारीखच विसरले होते. अशी कशी मी तारीख विसरले या विचाराने मला रडूच फुटले. आमच्याबरोबर घडलेली ही घटना आणि माझा रडका चेहरा पाहून आई आणि शर्वरीची मात्र हसून हसून मुरकुंडी उघडली. दोघीही माझी समजूत घालू लागल्या आणि मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवून आम्ही नम्रताच्या मुलीचे बारसे साजरे केले. त्या कार्यक्रमाची तेव्हा कधी तारीख विसरले खरी, पण त्यामुळे झालेली आमची मजेशीर फजिती मात्र मी आयुष्यात विसरणे शक्य नाही.
सौ स्मिता शिरीष कुलकर्णी यांची अरे विसरले ही कथा हलक्या विनोदी ढंगाने आपलं मनोरंजन करते. प्रसंग आपल्या रोजच्या जीवनात घडणारा असल्यामुळे आपल्याला आपल्याच आयुष्यातील अशा एखाद्या आपल्या झालेल्या फजितीचे स्मरण करून देत हसवतो. ही कथा तुम्हालाही कशी वाटली आणि कथा आवडली असेल तर मनस्पर्शी यूट्यूब चॅनलला लाईक करून आपल्या बहुमूल्य प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रपरिवारात हा व्हिडिओ शेअर करून आणि जर त्यांना कथा आवडल्यास त्यांच्या बहुमूल्य प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायला सांगा, ही नम्र विनंती. धन्यवाद. नमस्कार.